नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तर चालू आहे आमची पण गडबड, जाया जाय रुपाकडे लवकर जाया जायला आमचा प्रवास आहे. आणि काकू करायला लागले चपात्या, म्हणल्या त्यांना माहीत असतंय ना, मोठी माणसं आहे ते, ते म्हणल्या मोकळं जाऊ नका, चार चपात्या बांधून देते घेऊन जावा. तर ऐकलं त्यांचं, म्हणलं करा चार चपात्या, तोपर्यंत मी चहा ते पिऊन घेते. आज माझा आहे रविवार, म्हणलं चहा तर पिऊन जावा हो, परत त्याला नाश्ता म्हणजे काय फराळीचं ती तर नाहीच, आता जाणार आहे म्हणले लवकर, तिथंच काय असेल ते पाहुणचार. तर अण्णा पण बसले तर निवांत. अण्णा झालाय चहा पाणी, इथं ताई आहे, ताईचा पण झालाय चहा पाणी. ताईला कशी नटवली बघा, चहा बीप लावलाय मस्त पैकी. काकू आजी म्हणायचं, सगळी काकू म्हणते, ती काकू म्हणायला लागली. अण्णा का बसलाय निवांत, चहा पिला का?
चहा पिलोय, सगळं झालंय. तू कविता सर संग भांडणं करते वाटतं सारखी. कशा पाय भांडणं करते? सासू सासरा नाही आपला, आपण दोघीनं एकमेकीनं एका जीवानं राहावं, बहिण्या बहिणीनं. इकडल्या ग्रुपचा आहे तुम्ही. नेवर ही पेन उमर काय लय लांब आहे काय? एका रोडवर आहे, एकामेका यावं जावं करावं.
अण्णा असते ती काय तर माग.
काय तुमचं असतंय? ती आली म्हणजे तो बघायचं मागचं, ती गेल्या म्हणजे तो बघायचं मागचं. एकमेकाला व्हायचं असतं. हम्म? भांडणं करू नये, काय नाही.
म्हणले की आता नाही करत म्हणले.
कोण आहे तुम्हाला सांगायला आणि शिकवायला तिथं? माता म्हातारी गेली मरून, तुम्ही दोघेच.
तेवढं आहे बघा, आम्ही दोघीच आहे. कुठं काय झालं तर आम्ही दोघीच एकमेकाला आहे. ते दोनच घर काय असतील ते. शेवटी कसं आहे,
चांगलं राहत जावा, उगाच भांडण तंटा करू नका.
तर जामपैकी अण्णा रागाला गेले तर बरं का, मला काय म्हणलं नव्हतं आल्यापासून, पण मला म्हणत होतं तुला काय तर बोलायचं आहे मला. आता बोलले तर तर म्हणायला लागले तर ताई संग कशाला भांडणं करत असती, तुम्हाला कोण आहे, जे आहे होती ती गेली म्हणते, तर तुम्हाला सांगणार शिकवणार कोण नाही. त्यांना जायचं होतं गावात, गडबड झाली ती, काय तर आणायचं राहिलं होतं, मग ती लागणार काय ते आणाय गेले तर इथं म्हणले तर एक 10-15 मिनटात, कारण गाडीवर गेले तर. तर काकू चालू आहे आपलं स्वयंपाक, चपात्या करायला चालू आहे. आणि नावा म्हणला दिदे नाश्ता कर काय तर, म्हणून घरा करायचा आहे, म्हणजे शिरा नाही तर उपीट करावं म्हणलं. ती काय म्हणल ती. आणि ही ताई इकडून तिकडून येते, तिला लय भारी वाटायला लागले. शाळेला राहते का इथं बघा? होय म्हणली, बर बर. मग कसं आहे बघा हे. हं?
मी पण जाऊ नको. आणि मग पप्पाला स्वयंपाक करून करून घालायचं होय. मुक्ता मम्मी, मुक्ता मम्मीने आपला काय काढा काढलाय काय होय? 2 दिवस करेल काय, रोजच करणार आहे काय? तिकडे काकूल कसं हसू येते तुला. अहो एवढं शान आहे ना, सगळं कळतंय तिला. मुक्ता मम्मी घालील म्हणते या. मुक्ता मम्मी विचारत होती फोनवर कधी यायची म्हणून.
बोलायला लय छान बोलते.
ताईनं पण येतानाच सांगितलंय मला लवकर ये.
इथं डब्यात आहे.
पौर्णिमेला कसं आहे माहिती आहे का, परड्या भरायच्या त्या, मग ती भाजी भाकरीचा निवद आंबोबायला असतो. मग काकू तुमचं नवरत्न होतं का नव्हतं?
होय, होत की. 9 दिवस होत.
9 दिवस होतं का? जरी म्हणजे कसं आहे माहिती आहे का, धपाटी,
म्हणजे धपाट्याच असतंय ग. हा, धपाटी भाजी.
हा तीच की भाजी जे जे त्या गावात वेगवेगळं.
हं.
आमच्या इकडं कसं असतं, हा जायचं.
वेगळं असतं. नारळ फोडावं लागतं त्याच्या. नारळासाठी जायचं.
तर असं म्हणते ती की ज्यानं 9 दिवसाचं नवरत्न धरलंय तो त्यांनी पौर्णिमेपर्यंत कुठला उपास ती करायचा नाही. अजून मी ताईला फोन केला नाही.
भाजी भाजी भाकरी.
ती भाजी भाकरीच असू दे की, पण आता जी पौर्णिमेपर्यंत उपास येतील, आता माझा रविवार आहे आज, पण मी अजून ताईला फोन केला नाही.
हम्म. हम्म.
माझ्या मनात शंका आहे, ताईला फोन करून मला विचारायचं आहे, ताई जी रविवार करायचा आहे ती करू का नको? जे रोज काय काय म्हणते ती ती रोजच नसतो.
रोज नसतं. हम्म.
मग त्यातलं एवढं मला काय माहिती नाही. तर काकू तुम्हाला माहित आहे का?
नाही, मला पण नाही एवढे माहित.
नाही का एवढी माहिती त्यांना पण नाही. मग ताईला माहीत असतं ना. मला कसं आहे माहीत आहे का, मग हे अण्णाचं असंच सांगणं असतं, छोट्या छोट्या गोष्टीची गरज लागते तुला म्हणते, तर त्यांच्याकडनं विचारून ती घेते, तुला काय माहीत नसतं, ह्यातलं काय माहीत नाही म्हणल्यावर कशाला भांडणं ती करत असती, एका जीवन राहत जावा. आणि त्यात कसं आहे माहीत आहे का, अण्णा खिलारवाडीला आले ना पहिल्यांदा माझ्याकडे जरी आलेलं असते तर माझी घरी यायला, पण ताईकडनं विचारता न सांगता मला जाते, तर तिथं काय पाहुणचार करते, तर चहा ती पिऊन येते, तर काय विचारते, तर ती पोरगी बरी आहे का कशी असती. मग ती अण्णाला अवघडले वाटलं ना, ज्यावेळेस आम्ही दोघी म्हणजे असतं की घरात भांड्याला भांडं लागतं, भांडणं होते, ते कशानं कशानं भांडणं होते. पण ज्यावेळेस अण्णाला कळलं त्यावेळेस अण्णाला लय वाईट वाटलं होतं. मग अण्णा म्हणत होतं तुम्ही बिनायचं लेकरू कसं आम्ही सांभाळले कसं नाही, तुला कधी म्हणजे कधी खवळत सुद्धा नाही, कधी काय म्हणत नाही, तू जर अशी वागत असली तर कसं करायचं. पण मला पण वाईट वाटलं, त्यांना माहीत नव्हतं म्हणजे जे आम्ही एक झालेलो आम्ही म्हणजे मी जे म्हणजे ताईला सॉरी म्हणजे माफी ती मागितलेली, म्हणजे अण्णाला एवढं काय माहीतच नव्हतं ना. अण्णाकडे नाही मोबाईल मोठा, ते छोटा मोबाईल असल्यामुळे ती व्हिडिओमध्ये काय ती बघत नाही, तर काय जे असेल ते काय भावाकडं मोबाईल आहे ते मग ती काय कुठला दाखवते, त्याचा पण कामाला धंद्याला आहे जातो कामाला, कसं आहे सगळं बघावं लागतं या. ही इकडून तिकडून येऊन टुनटुन उड्या. कुठं जायचं आहे आज ग? मामीकडं. काय आणायचं जायचं आहे? बाळाला आणायला जायचं आहे.
तर चाललोय बघा आम्ही. कसलं वाऱ्यानं अवतार झालाय बघा बघा, खिडकी उघडी असल्यामुळं. तर आम्ही चाललो एवढी चिलीपिली आणि नवा आहे सोबत. हाय का? मामीला नाही जायचं आहे, वहिनीला नाही जायचं आहे.
कोण आहे?
शी कोण आहे? दीदी आहे, मोठी दीदी. तर बघा की चाललो या. कशाचा काय आनंद. तर अण्णानं सकाळ सकाळ टेन्शन दिलं मला, लागलं काय काय सांगायला बोलायला. त्यांच्या मनात होतं काय की बहुतेक आल्यापासून एवढं कुल म्हणजे मोकळं म्हणून मला बोललं नव्हतं. आणि ज्या वेळेस आज सकाळी मी चहा प्यायला बसली होती त्यावेळेस सांगायला लागलं ना, असं करू नको तसं करू नको, वर नको. कसं आहे माहित आहे का, त्यांचं सांगणं पण एका अर्थानं बरोबरच आहे. कारण अण्णा म्हणतात तुला मी कशी सांभाळली आहे, ज्यावेळेस आई नव्हती त्यावेळेस मी स्वतः आई होऊन तुला सांभाळेन, तू जर आज करत असली तर काय उपयोग आहे सांग मला, म्हणत होतं. आता मी सांगितलंय त्यांना समजावून, मी काय तसं करत नाही म्हणलं, काय वाईट बोलत नाही. तर ह्या ह्याच्या लपेल्यासनी लागली वड झालं. आलो बरंच जवळ परांडामध्ये आलो. या परांडामध्ये येताना जी नदी लागली अहो तिथं इतकं नुकसान झालं. या जी ऊस आहे ती ऊसामध्ये पाणी अक्षरशः गेलत. बघितली ना चू पाणी?
बघितलं.
पाणीच पाणी होतं सगळीकडं. लय पाऊस भरपूर झालाय.
आपण बघितलं होतं. पुढे झाला.
आलोय परांड्यामध्ये थांबलोया. काय तर आणाय गेलाय बाळा तिकडं काय नसतो बरं का, जे लागणार काय असेल ते, नाही तर पुरीला खायला ड्रेस आणतो म्हणले जाऊन. इथं म्हणला इथं बारकी लय ते चिली पिल्यांना लक्ष द्यायला पण कोण नाही, म्हणून म्हणला थांब माझी मी जाऊन येतो. आता जायचं आहे थोडा वेळच थांब. ए बाहेर जाऊ नको, पडशील. ठीक आहे. ही लेकराशी कडा कडा करते ती, तिला सांगितलं तर ऐका नाही, शांत तर बसा नाही. कधी जाईन झालंय तिला. आताच रुपाचा फोन ते आलता, मला विचारलं तिनं कुठपर्यंत आलाय काय. तिला पण वड लागली काय की आम्ही कधी येतोय आणि कधी नाही. तर जायचं आहे बघा, मला पण कधी जाईन झालंय, बाळाला बघीन कधी झालं या. चिऊ म्हणली मी पण येते, मग चिऊला पण घेतलं या. आणायचं ना मामीला, मामाच्या बाळाला लय आवडते. बारकी लेकरांची एवढी भारी काळजी घेते बरं का, एवढी लहान आहे पण खरंच लय भारी बरं का. ताईला आवरलं ती तिनंच आवरलं या, एकदम भारी पैकी मस्त पैकी बघा. राहून राहून मला तीच विचार यायला लागला या. अण्णाला मी सांगितलंय समजून, म्हणले कधी भांडणं करत नाही म्हणलं ताई संग, आता निवांत आहे आम्ही दोघी, निवांत असतो, जातो फिरतो. पण अण्णा म्हणत होतं कशाला उगाच काय तर करत बसती येड्यावनी, जरी त्या मोठ्या असल्या तर तू ऐकून घेत जा ना. मोठं माणूस बोलतं म्हणजे काय तू लगे महागारी उलट उत्तर द्यायचं असतं का? समजून घ्यायचं. ती पण तुझी जायती, तू त्यांची आहे, ती तुझी आहे ती. त्यांना दोन लेकरं असतेली. आता विशेष काय म्हणत होतं, तू जरी आता इकडं आली तर ती मागचं बघते त्या, तसं तू पण त्यांचं बघत जा, आडवं लावत जाऊ नको. लहान मोठी केली ती कशाला, नाती महत्वाची आहे ती. पैसा तर कावा पण माणूस कमवतो या, पण नाती कमवत नाही. पैशात सगळं नसतं म्हणते तर, कारण त्यांना चांगला अनुभव आहे. आता आमच्या एवढं चुलते आहे ती सगळी एकत्र आहे ती, कधी भांडणं नसते ती. थोडं तुम्ही झालं तर मशी समजून घेते ती ना. आता लय अवघड आहे बरं का. आणि जशी आता एक माझी चुलत बहीण जशी दुसऱ्या गावाला दिली, तिथं पण शाळेची व्यवस्था नाही म्हणून चिवला इथं आजीपाशी. तर मी पण काय म्हणलं होतं, मी म्हणायच्या अगोदर अण्णाच म्हणलं पुरीला पण राहू दे, आता एवढं वर्ष राहू दे. मी काय म्हणलं बारके घेऊन जावं आणि पुढल्या वर्षी आपलं तिला इंग्लिश मिडियमला इकडं घालावं. चिऊ शाळेला जाते ना तू?
हा जाते.
बसनं जाते ना? इंग्लिश मिडियमला आहे ना?
हम्म.
एवढं काय नाही बघा, शिक्षण पण पाहिजे, सगळंच पाहिजे, नाती सगळं सगळं पाहिजे, फक्त व्यवस्थित राहायला पाहिजे.
चल तिकडे जाऊ.
तर ताईला पण आता एवढं अन्न बरं का कधीच न मला बोलणार, खरंच कधीच मला एका शब्दानं कधी दुखवत नव्हतं. पण आज त्यांची जी नाराजगी बघितली मला वाईट वाटलं. आणि कुठं म्हणून जाऊ द्या, ताईचं वडील भाऊ जी गाठ पडली त्यांनी पण हाच मुद्दा मांडला होता, तीच बोलत होता. आणि आता पण तीच झालं माझ्याकडं, माझ्या पण वडिलांकडनं जे असं बोलणं येत आहे ना, वाईट वाटलं बरं का. तर काय असेल ते सांगितले त्यांना समजून, मग आता परत ही चूक होणार नाही म्हणून पण त्यांना सांगितलं. ताईला पण विचारा म्हणलं परत आल्यावर.